सोलापूरकरांना गोव्यापेक्षा अधिक गरज ही मुंबईच्या विमानसेवेची आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार लवकरच स्टार एअरलाइन्सची सेवा सोलापूर विमानतळावर सुरू होणार आहे. मुंबईच्या विमानतळावर फक्त सकाळचा स्लॉट मिळणे बाकी आहे. बेंगलोर सोलापूर मुंबई अशी सेवा सप्टेंबर महिन्यात सुरू होण्याची शक्यता आहे. यासाठी आवश्यक असलेले कर्मचारी अधिकारी भरतीसाठी विमान कंपनीकडून जाहिरात काढण्यात आलेली आहे. स्टार एअरलाइन्सने इंदूर, गोंदिया आणि सोलापूर विमानतळासाठी विमानतळ व्यवस्थापक, ग्राहक सेवा प्रतिनिधी व सुरक्षा अधिकारी पदाच्या भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध केली आहे. यावरून नक्कीच पुढील महिन्यात स्टार एअरलाइन्सची सेवा सोलापूरमध्ये सुरू होईल. सध्या सुरू असलेले गौरी गणपतीचे दिवस आणि गोव्यात सुरू असलेला पाऊस यामुळे फ्लाय एकावन्न कंपनीच्या विमानाचे तिकीट दर अडीच हजाराहून अठराशे रुपयांपर्यंत घसरले होते. या काळात अनेक सोलापूरकरांनी जीवाचा गोवा केला. पावसाळ्यात गोव्यातील पर्यटन हंगाम घसरलेला असतो. गणेशोत्सव हा गोव्यातील सर्वात मोठा सण मानला जातो. राज्यभरातील पर्यटक गौरी गणपतीच्या सणासाठी स्वतःच्या घरी राहणे पसंत करतात. यामुळे सणासुदीच्या दिवसात सुट्ट्या असूनही पर्यटनाला जाणाऱ्यांची संख्या कमी असते. मागील काही दिवसात विशेषतः एकतीस ऑगस्ट व सहा आणि सात सप्टेंबरचे विमान तिकीट अठराशे रुपयांपर्यंत घसरले होते. सुमारे पंधरा ते वीस प्रवाशांनी या स्वस्तातील तिकिटांचा लाभ घेतला आहे. सध्या सोलापूर ते गोवा विमानाचे तिकीट पुन्हा तेवीसशे रुपयांवर गेले आहे. एरवीही हे तिकीट पंचवीसशे पेक्षा अधिक रुपये किमतीचे असते. एकतीस ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजून दहा मिनिटांनी गोव्यातून सोलापूरला विमानाचे आगमन होणे अपेक्षित होते. मात्र पावसामुळे दृश्यमानता कमी असल्याने सायंकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी म्हणजेच एक तास उशिराने विमानाचे आगमन झाले. तर उड्डाणाची नियमित वेळ सायंकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांनी असताना रविवारचे उड्डाण सायंकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी झाले.